डॉक्टर, ही Jeevan Sangeet ही संकल्पनाच तुम्हाला सुचली कशी?
आमच्याकडे बाळ जन्माला आल्यापासून तर तो मरेपर्यंत वेगवेगळ्या कामांसाठी संगीत वापरलं जातं.
हां.
भजनाच्या रूपात असेल, काही बारशाची गाणी असतील.
बरोबर. हं, हं.
अगदी माझ्या लहानपणीची गोष्ट मला आठवते, माझी आजी जात्यावरती ओव्या म्हणत असताना जे संगीत तयार व्हायचं त्यावेळेला घरामध्ये, तर त्याच्यामध्ये मनोरंजनाच्या पलीकडे काहीतरी असायचं. मग संस्कार असेल किंवा एखादा उपदेश असेल किंवा वडील रात्री भजनाला किंवा कीर्तनाला घेऊन गेले तर तिथे जे संगीत चालायचं ते फक्त मनोरंजनासाठी नसायचं, त्यातनं आयुष्याला दिशा देणारं काहीतरी मिळून जायचं.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं. हं, हं.
तिथपासनं मला ॲक्च्युअली ही माझ्या डोक्यात गोष्ट होती की मला असं वाटतं की जर ऋग्वेद, यजुर्वेद आणि अथर्ववेदाबरोबर सामवेद संगीत या विषयाचा जर एक ग्रंथ बनला असेल तर तो फक्त मनोरंजनाचा विषय नाही आहे.
हं. हं. हां.
आणि म्हणून मग मी शास्त्रीय संगीताच्या अभ्यासाबरोबर आणि सुगम संगीताच्या अभ्यासाबरोबर जगण्याला नवी दिशा देणारं संगीत तयार करता येऊ शकतं का या विषयावरती मी अभ्यास करायला लागलो.